तर गणेश भाऊ, आता तर म्हणजे सरासरी 65,000पासून तर 80-85 हजार
कमी जास्त इथं आले 5-10 हजार रुपये फरक पडतो व्यवहारमध्ये.
हा.
तुम्हाला चांगली क्वालिटीची म्हैस घ्यायची ठरली तर 90,000 रुपयाला बी भेटते आणि हलकी ते हलकी एक बारीक पोटाची म्हैस 50-55ला बी भेटते.
आता आपलं काय कायचं बरं हे म्हणजे?
आपल्याकडे वगैरे पण राहते आणि भाकड म्हशी पण राहते.
वगैरे भाकड म्हशी आपला व्यवहार आहे.
कोणाला एका शेतकऱ्याला चालू दुधाची म्हैस लागली, ती बी आपण इथं बाजारात खरेदी करून देतो.
देतो.
हो.
बर, तर आपला मोबाईल नंबर आणि हे पत्ता?
मा मोबाईल नंबर 8080837269, Ganesh khandagle. घोडेगाव बाजार, जिल्हा अहमदनगर, तालुका नेवासा, शनी शिंगणापूर पासून 5 किलोमीटर घोडेगाव आहे.
शनी शिंगणापूर बसून.
तुम्ही इथं आले ना आपल्याकडे गुरुवारी तरी आपली सगळी जेवणाची, लॉजिंगची व्यवस्था आपल्याकडे होईल.
तर शेतकरी मित्रांनो, बघू शकतात, अशी एकदम जर गॅरंटेड भाकडा म्हशी घ्यायच्या असतील तर नक्की आपण गणेश भाऊकडे संपर्क करू शकतात, जेणेकरून कुठल्याही प्रकारची फसवणूक वगैरे होणार नाही.